महापौर पदाचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर सोलापूर महानगरपालिकेला फेब्रुवारी महिन्यातील पहिल्या आठवड्यात नवा महापौर मिळेल अशी शक्यता वर्तवली जाते.
सोलापूर महापालिकेच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक सत्याऐंशी जागा मिळाल्या आहेत. विरोधी पक्षांना पंधरा जागा मिळाल्या असून यामध्ये एम I एमला आठ, शिवसेनेला चार, काँग्रेसला दोन आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एक जागा मिळाली आहे. भाजप सर्वात मोठा पक्ष आहे. सत्ता स्थापन करण्यासाठी बावन्न सदस्यांची गरज आहे. भाजपकडं सत्याऐंशी सदस्य आहेत. त्यामुळं बहुमत असलेल्या याच पक्षाचा महापौर होणार हे स्पष्ट आहे. आरक्षण जाहीर झाल्यानंतर महापौर आणि उपमहापौर निवडीची प्रक्रिया सुरू होईल. महापालिका आयुक्त आणि विभागीय आयुक्त यांच्याशी चर्चा करून ही प्रक्रिया पार पाडण्यात येईल. यासाठी दहा ते बारा दिवस लागतील. त्यामुळं फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात सोलापूर महापालिका सभेत महापौर तसंच उपमहापौर यांची निवड होईल. महापौर तसंच उपमहापौर यांची निवडणूक पार पडल्यानंतर महापौरांच्या अध्यक्षतेखाली स्थायी समिती तसंच परिवहन समिती सदस्यांची निवड केली जाईल. राजकीय पक्षाचे सभागृहातील नेते आपापल्या सदस्यांची नावे महापौरांकडे देतील. त्यानंतर अधिकृत घोषणा केली जाईल. या दोन्ही समित्यांच्या सभापती निवडीची प्रक्रिया नंतर स्वतंत्र बैठक घेऊन पूर्ण करण्यात येईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. तर स्वीकृत सदस्य संख्येत वाढ झाली आहे. गेल्यावेळी ही संख्या पाच होती. यावेळी दहा जणांना संधी मिळेल. या निवडीची प्रक्रिया सर्वसाधारण सभेतच करता येते. त्यामुळं मार्च महिन्यात ही प्रक्रिया पूर्ण होईल. तर महापौर, उपमहापौर, स्थायी समिती सभापती, सभागृह नेता, विरोधी पक्षनेता यांच्या कार्यालयाची स्वच्छता आणि सजावट करण्यात येत असून दोन चार दिवसात काम पूर्ण होईल. या सर्व पदाधिकाऱ्यांना महापालिकेचं वाहन देण्यात येईल. नगरसचिव विभागाकडील सत्तावन्न कर्मचारी प्रशासकीय काळात अन्य विभागात पाठवण्यात आले होते. आता पुन्हा ते पूर्वीप्रमाणेच आमच्याकडे येतील. आणखी काही रिक्त जागा आहेत, त्या देखील भरून देण्याची मागणी केली आहे.